एकीकडे निवडणुकांना समोर जाण्यासाठी महाविकास आघाडी आम्ही एकत्र असल्याचा दावा करतीये, तर दुसरीकडे मात्र आमदारांना मिळणाऱ्या निधीवरून महाविकास आघाडीतच जुंपल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीत भरघोस निधी मिळाला आहे, तर काहींना काहीच मिळाला नसल्याचा दावा jitendra awhadांनी केलाय. पाहूयात. मविआत काहींना श्रीखंड तर काहींना पिठलं. jitendra awhad मविआच्याच नेत्यांवर संतापले. आव्हाड भांबावलेत, वडेट्टीवारांचा हल्लाबोल. आमदारांच्या विकास निधीत सत्ताधारी आमदारांना सरकारकडून झुकतं माप मिळतं आणि विरोधकांवर अन्याय केला जातो अशी ओरड नेहमीच होते. पण आता मात्र वेगळाच आरोप होतोय. महाविकास आघाडीतल्या काही आमदारांना भरघोस निधी मिळाला आहे तर काहींना काहीच निधी मिळाला नाही, असा दावा राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhadांनी केलाय. काही आमदारांनी निधी घेतल्याबद्दल त्यांनी संतापही व्यक्त केलाय. यावर आव्हाड भांबावले आहेत असा हल्लाबोल काँग्रेसच्या vijay wadettiwarांनी केलाय.
मी कोणत्याही मंत्र्याकडे पत्र घेऊन गेलेलो नाही, मला माहीत नाही बाकीच्यांचं. मी पत्र पाठवून दिलं, ते पैसे मला 25-26 कोटी रुपये मिळाले. विषय असा असतो, 25 कोटी 20 कोटी रुपयाने दोन रस्ते पण होत नाही. ठीक आहे, त्याने बाकीच्यांना 150-150 200-200 कोटी दिले. मी प्रांजळपणे सांगितलं.
पण माझी ह्याच्यावरही आक्षेप आहे. एकत्र राहायचं, एका ताटात जेवायचं, तर मग सगळ्यांनी पिठलं भाकरीच खायचं. 4 जणांना श्रीखंड मिळालं तर गपचूप श्रीखंड खायचं, हे योग्य नाही.
तो काय बोलतो त्याला त्याचा भांबावला येतो, त्याला मी त्याच्याबद्दल हे बोलत नाही, पागलसारखा झाला तो. बाळासाहेबांना मिळाले थोडे थोडे पैसे मिळाले, आम्हाला 26-27 कोटी रुपये. ठीक आहे, जे मिळाले ते त्यांना पण काही कमी जास्त बाळासाहेबांना मिळाले. तसंही जयंत पाटलांना मिळाले, त्याच्याकडे का नाही बोलला तो? जयंत पाटलांना मिळाले, राजेश टोपेला पैसे मिळाले. आपल्या पक्षाच्या माणसावर करायला पाहिजे ना आरोप, आमच्यावर का करतो?
महाविकास आघाडीच्या आमदारांना निधीत सरकारकडून भेदभाव झाल्याने मविआतच ठिणगी पडल्याचं चित्र दिसतंय.
घेतला निधी आणि त्यांनी घेतला ना, म्हणजे त्यांनी घ्यायला नको होता. जेव्हा आपण एकत्र गटामध्ये आहोत तेव्हा त्या गटाची काळजी करायला पाहिजे ना, किंवा सगळ्यांना पैसे मिळाले पाहिजेत. नाही, मी मोठा नेता नाहीच आहे, पण मला पैसे नाही द्यायचे काय? माझ्या घरचं काम आहे काय? ते वरचे नेते आहेत म्हणून मिळतील. वरचे नेते कोण मला हेच कळत नाही. आणि हे पैसे घेणं चुकीचंच होतं. तुमच्याबरोबरचे आमदार तुमच्या विश्वासावरती, तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुमच्या मागे उभे आहेत. तुमच्या मागे उभे आहेत याचा अर्थ तुमची ताकद ते आमदार आहेत. तुम्ही पैसे घेणार आणि त्या आमदारांना तसेच ठेवणार तर तुमची ताकद कशी टिकणार?
काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतही निधीवरून खडाजंगी झाली होती. काँग्रेसच्या 4 आमदारांना झुकतं माप मिळाल्यावरून काही आमदारांनी प्रश्न उपस्थित केला होता. काँग्रेसच्या अशोक चव्हाण, vijay wadettiwar, बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले यांना चांगला निधी मिळाल्याचं समजतंय. सर्वांना समान निधीचं वाटप केल्याचा दावा सत्ताधारी करतायत, पण सत्ताधारी आमदारांना भरघोस निधी वाटप झाल्याची चर्चा आहे.
हिवाळी अधिवेशनात 55,520 कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या. यामध्ये सत्ताधारी पक्षातील आमदारांना प्रत्येकी 40 कोटींचा निधी देण्यात आलाय. आमदारांच्या मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी पुरवणी मागण्यांमध्ये तरतूद करण्यात आली आहे. सत्ताधारी आमदारांसोबतच सरकारनं विरोधी पक्षातल्या काही आमदारांनाही निधी वाटपात मेहेर नजर दाखवली आहे. असं करून महाविकास आघाडीमध्ये ठिणगी टाकण्यात सरकार यशस्वी झाल्याचं आव्हाड यांच्या वक्तव्यावरून दिसतंय. Bureau report, Saam TV news.